तो काळ द्वापार युगाचा होता, ज्या काळामध्ये पुतनेने छोट्या छोट्या बालकांची हत्या केली, छोट्या छोट्या बालकांना मारलं अनेक प्रकाराने. त्या काळातही पुतना होत्या आणि आताच्या काळातही पुतना आहेत मायबाप. फरक एवढा आहे, त्या काळातली ती पुतना दुसऱ्यांची लेकरं मारत होती आणि आताच्या काळातल्या पुतना आपले स्वतःचेच लेकरं मारतायत. जन्माला येण्याच्या अगोदरच पोटामध्ये संपवून टाकतात, खांडोळे केल्या जातात. का? ती मुलगी आहे म्हणून. संप्रदायाच्या माध्यमातून सज्जन हो, आपल्या संतांनी शिकवण दिली. नारी कोण आहे? नारी ही लक्ष्मी आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए भीष्म द्रोण हनुमान. नारी सज्जन हो, स्त्री आहे म्हणून आपल्याच पोटामध्ये असताना छोट्याशा त्या बालकाचे खांडोळे केले जातात. विचार करा सज्जन हो. माझी सर्व मायमावल्यांना विनंती, कीर्तन आपण ऐकत आहात, आपल्या जीवनामध्ये आपण जर कीर्तनातून आणि कथेमधून जर आपलं जीवन नाही सुधारलं तर जीवन सुधारण्यासाठी दुसरं कोणतंच साधन नाही, लक्षात ठेवा. कीर्तन ऐकतोय आपण, पवित्र कीर्तन ऐकतोय ना मायबाप, तर आपण निर्णय घेतला पाहिजे की आपण आजपासून कोणत्याही घरामध्ये आपल्या आपल्या नातेवाईकांमध्ये छोट्या बालकाची, त्या मुलीचा गर्भ आहे म्हणून त्याची हत्या होऊ देणार नाही. स्वतः ते दोन्ही मायबाप, हत्या करणारा डॉक्टर आणि त्या निर्दयी डॉक्टराचं घर दाखवून देणारा तिसरा माणूस, हे तिन्हीही तितकेच दोषी, तितकेच पापाचे भागीदार आहेत सज्जन हो. अरे कधीतरी आपण विचार केला पाहिजे, ज्या ईश्वराची शक्ती म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. देवानं जर आपल्याला सलग दोन मुली दिल्या, तीन मुली दिल्या, अरे आपल्याकडे आता काहीच नाही. थोडंसं आपलं पुराण उघडून बघा, 16-16 मुली एका एका राजाला होत्या, 16-16 कन्या. भागवत, श्रीमद भागवत आपण जर ऐकलं ना सज्जन हो, तर त्यावेळेला अशी पद्धत नव्हती. मुली झाल्या म्हणून गर्भातच त्या बालकाचे, त्या छोट्याशा कोवळ्या रोपाला संपवून टाकायचं, ही पद्धत तेव्हाची नव्हती मायबाप. किती निर्दयी झालेत माणसं, कळायला तयार नाही. कधीतरी आपण हा विचार केला पाहिजे, त्या छोट्याशा कोवळ्या निरागस कळीला उमलण्या अगोदरच ज्या वेळेला आपण खुडून टाकतो तेव्हा त्या कळीची काय अवस्था होत असेल मायबाप. आशीर्वाद देत असेल त्या मायबापांना ती. छोटासा ते कोवळं रोपटं, अरे ज्या वेळेला तो आपल्या हातात धारदार शस्त्र आपल्या हातामध्ये घेऊन त्या निरागस सुकोमल नख नुसतं अंगावरून फिरवलं तर रक्ताची चिळकांडी यावी एवढं सुकोमल आणि नाजूक ते शरीर, त्या कोवळं ते शरीर काय वाटत असेल त्या जीवाला, काय म्हणत असेल, कधी विचार करा सज्जन हो. माय बापाला आशीर्वाद देत असेल का, काय वाटत असेल, काय म्हणत असेल ते कोवळस त्या आई. एकच प्रार्थना करतो त्या आईला हात जोडून, आई आई मारू नको ग, आई मारू नको, आई मला हे जग पाहायचंय ग, या जगामध्ये येण्याची संधी तू मला एकदा दे ग आई, तुझे फार उपकार होतील माझ्यावरती. बाबा तुम्हाला बोज बनणार नाही, स्वतःच्या पायावर उभी राहील, लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरी करेल, एक एक पैसा जमून मी माझं शिक्षण करेल आणि तुमचं बाबा तुमचं आणि तुमच्या कुळाचं या भारत देशाचं नाव रोशन करेल. बाबा आई आई मारू नको मला, मला हे जग एकदा पाहू दे, एकदा जग पाहण्याची संधी दे ना आई. काय म्हणत असेल, काय वाटत असेल सज्जन हो. 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्याची घाई. हे आई, 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई, नको पणती विजवू आई. छोटस निरागस ते जीवन सज्जन हो, प्रार्थना पण पाझर नाही फुटत मायबापाच्या अंतःकरणाला. सांगून जाईल सज्जन हो, माझी विनंती या सगळ्या बापांना, आज आपण सावध होण्याची, सुजाण नागरिक होण्याची गरज आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर उत्सव साजरा करा मायबाप, चेहरे पाडून बसू नका. मुलीची किंमत त्यावेळेला कळते बरं का बाप लोकांनो, ज्या वेळेला आपल्या घरातून ती मुलगी निघून जाते सासरला, जेव्हा ती लेक आपलं अंगण सोडून जाते ना तेव्हा कळतं, तेव्हा ती एकच म्हणते, दादा बाबा हे आई, मैं तेरे आंगन की चिड़िया, बाबुल मैं तेरे अंगना की गैया, मेरी छब में तेरी छब है, मैं तेरे नैनों की पुतली वो मैया। पर घर जाए कहाँ बस मेरो, भेजी न भेजी आई न आई। आज विदाई राज दुलारी, आज विदाई प्राण न प्यारी, आज विदाई। उपवर झालेली मुलगी सज्जन हो, ज्या वेळेला बापाचं घर अंगण सोडून जात असते ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यावेळेला सज्जन हो, ज्या वेळेला ती उपवर झालेली मुलगी त्या मुलीला विदा करत असताना ती मुलगी पुन्हा पुन्हा आपल्या बापाच्या घराकडे बघत असते. बापाला एकच म्हणत असते, बाबा आपल्या स्वतःची काळजी घ्या. मुलीचं जीवन काय आहे ते त्याच वेळेला कळतं सज्जन हो. मुलीचं प्रेम आपल्या जीवनामध्ये जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी भाग्यवान बाप पाहिजे. ज्या वेळेला ती मुलगी घरातून बाहेर जात असते ना सज्जन हो, त्या बापाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहिल्याशिवाय राहत नाही. उभ्या आयुष्यामध्ये आपल्या संबंध जीवनामध्ये जो बाप कधीही ज्या बापाच्या डोळ्यात एक अश्रूचा थेंबही येत नाही, जीवनात केवढेही केवढेही पर्वत चढण्याची वेळ आली तरी जो बाप कधी मागे पाऊल टाकत नाही, कधीही न खचणारा बाप ज्याच्या डोळ्याला कधीच पाझर फुटत नाही. पण तो बाप ज्या दिवशी सज्जन हो घरातली मुलगी जाते ना, त्या दिवशी धाय मोकलून रडत असतो. त्याचं कारण आहे, त्या बापाची काळजी घेणारी घरात कोण असेल तर ती फक्त मुलगीच असते. ज्याच्या जीवनामध्ये सज्जन हो, ज्या वेळेला घरातून ती मुलगी निघून जाते, खऱ्या अर्थाने असं म्हणतात मुलगी सासरला गेली की तिला सासरवास तिला सहन करावा लागतो. पण खऱ्या अर्थाने सासरवास मुलीचा नाही होत, खऱ्या अर्थाने सासरवास बापाचाच होत असतो बरं का. कारण त्या बापाची सेवा ज्या वेळेला मुलगी उपवर होते, त्या बापाची सेवा सज्जन हो ती मुलगी बापाची माय होऊन सेवा करते, माय होऊन. एखाद्या दिवशी बाप जर घरी यायला उशीर झाला तर रात्र रात्र डोळ्यात तेल घालून त्या मुलीनं दारात बसावं. आईनं म्हणावं, अरे किती वेळ बसतेस, अगं रात्र झाली झोपून घे. मुलीनं म्हणावं, नाही ग आई, कुठे गेले असतील माझे बाबा, का नसतील आले माझे बाबा. त्यातल्या त्यात एखादा दारुड्या जर असेल सज्जन हो तर ती मुलगी दारात वाट बघत बसते. डोळ्यात तेल घालून त्या मुलीनं बापाची वाट बघत बसावी. एखाद्या दिवशी बापाला घरी यायला उशीर झाला, रात्रीच्या वेळेला घरी बाप जर आमुषा तसाच उपवासी पोटी जर झोपला तर मुलीनं बापाच्या घरी जावं, कमऱ्यामध्ये जावं, खोलीमध्ये जावं, आपल्या बापाच्या मानेखाली हात घालावा आणि बापाला उठवावं. बाबा, आपल्या कोवळ्या हातानं बापाला उभं करावं आणि म्हणावं, बाबा तुम्ही आज उपवासी झोपलात, का झोपलाय बाबा? माझ्या आईचं आणि तुमचं काही भांडण झालंय का? का तुम्ही झोपलात, का जेवला नाहीत बाबा? उठा ना बाबा. आपल्या बापाच्या मानेखाली हात घालून आपल्या कोवळ्या चिमुरड्या हातानं बापाच्या तोंडात घास घास घालणारी मुलगी त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल मायबाप. म्हणून जीवनामध्ये मुलगी एक तरी पाहिजे. मुलांसाठी करोडोची प्रॉपर्टी तुम्ही कमवून ठेवा, पण शेवटचा म्हातारपणीचा आधार जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या मुलीला जगू द्या. मुलीला सामान्य समजू नका. हो, त्यावेळेला सुद्धा आज गरज आहे कुठेतरी बदलण्याची. बघा, कीर्तन आपण ऐकतोय आणि कीर्तनामध्ये कथे हे बघा, जीवनामध्ये आपल्या जीवनात कुठेतरी क्रांती झाली पाहिजे, कुठेतरी बदल घडला पाहिजे. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. कुठेतरी बदलाव झाला पाहिजे, प्रेमाचा झरा आपल्या अंतःकरणात पाझरला पाहिजे.
त्या काळातही ती पुतना होती निर्दयी, छोट्या छोट्या बालकांना मारत मारत आली, कृष्णापर्यंत येऊन पोहोचली. त्या कृष्णानं तिचं सगळं दूध प्राशन केलं. त्यानंतर तिच्या शरीरातलं रक्त ओढलं आणि पंचप्राण जेव्हा ओढायला सुरुवात केली, हात पाय फोडायला लागली, जोर जोराने किंचाळायला लागली. सा मुंच मुंचारंमिती प्रभासिनी, सोड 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 कृष्णा. कृष्ण म्हणला, हे बघ मावशी, एक तर मी कधी कोणाला धरत नाही आणि धरलं तर सोडत नाही. माझ्या कृष्ण परमात्म्याने सज्जन होत्या पुतणीला सद्गती प्राप्त झाली. पुतणीला सद्गती दिल्यानंतर सज्जन हो, शकटासूर आदी करून राक्षसांना सुद्धा परमात्म्याने आपल्या बलाचा परिचय दिला. काग बग रिटा या सर्व राक्षसांना उद्धार कृष्ण परमात्म्याने केला. आणि त्यानंतर एक दिवस पाहिलं, बळीराम दादा गाया घेऊन गायी चरण्यासाठी जात होता. कृष्ण परमात्मा धावत यशोदा मैयाकडे गेला. यशोदेला म्हणू लागला, अरे मैया, बळीराम दादा मोठ्या मोठ्या गायी शेतामध्ये चरण्यासाठी घेऊन जातोय आणि त्या गायांचे छोटे छोटे वासर घरीच राहतात. दिवसभर त्या छोट्या वासरांना घरातच कोंडून ठेवल्या जातं. हे आई, मी त्या छोट्या छोट्या वासरांना चरायला घेऊन जाऊ का? कृष्णाने विनंती केली आपल्या आईकडे. आपले छोटे छोटे गोपाल त्याने जमवले कृष्ण परमात्म्याने आणि छोटे छोटे वासर घेऊन कृष्ण निघाला. सज्जन हो, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया.
ओ घास खाए गैया दूध पीवे बंसी बजावे मदन गोपाल, छोटी छोटी गैया। घेतल्या कृष्णाने ते छोटे छोटे वासर आपल्या सोबत. छोट्या छोट्या गायी कृष्णाने सांभाळायला सुरुवात केली. छोटे छोटे गोपाळ आपल्या मेळाव्यामध्ये तयार केले. कृष्ण सगळ्यांना घेऊन यमुनेच्या तटावरती निघाला. गोधने गोधने चारावया जातो सारंग पाणी, ओ हो चारावया जातो सारंग पाणी. हो, गायी चरण्यामध्ये मग्न झाल्या सज्जन हो. रोज कृष्णाने आपल्या छोट्या छोट्या गायी सोडाव्या. गाया कृष्णाने सोडल्या, सवंगडी जमा केले आणि आपल्या सवंगड्याला घेऊन कृष्ण रोज गायी चरायला जायचा. बघा, एक दिवस त्या सवंगड्यानं काय केलं, सगळ्या गोपाळांची मीटिंग भरली आणि सगळ्यांनी कृष्णावर अविश्वासाचा ठराव टाकला. काय खरं नाही म्हटले, आपण जीतोड मेहनत करतोय त्याच्यासाठी, दिवस रात्र आपण त्याच्या पाठीमागेच आहे. त्याने ऑर्डर सोडल्याबरोबर झेंडे घेऊन आम्ही पळायला तयारच आहे, पण बस बदलाव झालं म्हटले. आता मात्र इथून पुढे त्याच्यासोबत आम्ही जायला तयार नाही. सगळ्या
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
क्या बात है.
घोषणा नंतर केली, आता आम्ही तुझ्या सोबत येणार नाही. आता इथून पुढे आम्ही तुझ्या सोबत येणार नाही, हे कृष्णाला सांगितलं नाही बरं का. अगोदर कट अगोदर तयार होत असतो. कट तयार केला सगळ्यांनी एकत्रित मिळून. म्हणजे काय करायचं, म्हणजे एक काम करायचं, आता इथून पुढे कृष्णाला आपल्या सोबत येऊ द्यायचं नाही, त्याच्या गाया आपल्या गायामध्ये येऊ द्यायच्या नाही, त्यालाही आपल्या सोबत येऊ द्यायचं नाही. म्हटलं काय करायचं, म्हणजे आपण एक ठिकाणी दुसरं सांगू आणि तिसऱ्या ठिकाणी आपण जाऊ. कृष्णाला सांगितलं, कृष्णाने विचारलं, गोपाळांनो उद्याला कुठं जायचं गाया घेऊन? गोपाळ म्हटले कुंजवनात. उद्याचं जाण्याचं ठिकाण ठरलं कुंजवन. 12 प्रकारची वन आहेत वृंदावनाच्या अवतीभोवती सज्जन हो. कुंजवन, निधिवन, गोपवन, हा असे 12 वन आहेत. मधुवन, निधिवन, 12 वन आहेत वृंदावनात. कुंजवनामध्ये गाया घेऊन जायचं ठरलं. आणि दुसऱ्या दिवशी कृष्ण सांगितल्याप्रमाणे आपलं निरागस छोट्या छोट्या गाया सोडल्या, गेला कुंजवनामध्ये. जाऊन पाहतो तर तिथं गोपाळही नाही, गाया पण नाही. आता काय करावं? कृष्ण वाट बघू लागला, बराच वेळ झाला. आणि मग कृष्णाच्या लक्षात आलं आपल्या सोबत दगा फटका झालाय. मग काय केलं कृष्णाने, त्या कुंजवनामधून पुन्हा ज्या ठिकाणी गोपाळ होते त्या मधुवनामध्ये कृष्ण पोहोचला. कृष्ण तिथं गेला, आपल्या गायासोबत घेऊन गेलाय. कृष्णाने त्या गोपाळांच्या गायामध्ये आपल्या गायी मिसळायला सुरुवात केली. कृष्ण जेव्हा आपल्या गायी गोपाळांच्या मध्ये त्या बाकीच्या गायांमध्ये मिसळवत होता, त्यावेळेला कृष्णाला त्या सगळ्या गोपाळांनी अडवलं. थांब कृष्णा, आजपासून असं चालायचं नाही. कुठपर्यंत आम्ही तुझं ऐकून घ्यायचं, कुठपर्यंत आम्ही तुझ्या सोबत राहायचं, तू म्हणशील तसं कुठपर्यंत वागायचं. अरे झालं काय ते तर कळू द्या.
काय झालं म्हणजे स्वतःला काय समजतो रे तू? फार शहाणा समजतो काय स्वतःला? अरे झालं काय ते तरी कळू द्या, का रागावताय तुम्ही माझ्यावर? वा रे वा, जमलं हो तुलाच. अरे झालं काय ते तर कळू द्या, का रागवताय? बस आम्हाला काही सांगू नको. कानोबा, कानोबा निवाडी आपुली होरे कानोबा. अरे पण कशामुळे? कशामुळे म्हणजे परवा काय काय सांगावं तुझं? अरे आमच्या सगळ्यांच्या शिदोऱ्या तू एकत्रित करतो, आम्हाला घरून शिदोऱ्या आणायला लावतो आणि स्वतःची शिदोरी मात्र स्वतः एकटाच खातोस. पाच पाच पोळ्या, 3 भाकरी, 1.5 कानवला, एक पुरी. वारे वा, हुशार आहेस. काय दिलं होतं तुझ्या आईनं? 5 पोळ्या दिल्या होत्या, 1.5 कानवला, 3 भाकरी दिल्या होत्या. आणि काय सांगतो आम्हाला वळत्या हाणायला, तुझ्या गायाच्या वळत्या आम्हाला हाणायला सांगतो आणि देतो काय? अरे 5 पोळ्या, 3 भाकरी, 1.5 कानवला होता आणि एवढे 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 एवढेसे तुकडे तू आमच्या हॉली करून देतो आणि गायांच्या वळत्या वळत्या तू आम्हाला आणायला लावतो. मूर्ख समजतो का तू आम्हाला? बस, इथून पुढे चालणार नाही आता असं. चल तुझ्या त्या गायी मिसळू नको, त्या गायी तुझ्या बाजूला काढ. आणि हा ऐक, इथून पुढे तू आता आमच्या सोबत राहायचं नाही आणि तुझ्या गाया आमच्यात आणायच्या सुद्धा नाही. आक्रमक पवित्र गोपाळांचा पाहिला सज्जन हो. ऐका मायबाप, जग ज्या परमात्म्याच्या इशाऱ्यावर नाचतंय, सगळं जग ज्या परमात्म्याच्या इशाऱ्यावर चालतं, तो परमात्मा गुडघे टेकले, नतमस्तक झाला तो परमात्मा गोपाळांच्या प्रेमापुढं सज्जन हो. घुटणे खाली टेकले, हात जोडले, लट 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 कापायला लागला देव सज्जन हो. ओठ थरथर कापायला लागले आणि टप टप डोळ्यातून पाणी यायला लागलं. गोपाळांनो, हसं नका करू. अरे झालं असेल इथून पुढे माझा नटखट स्वभाव आहे, एखाद्या वेळेला माझ्यामुळे तुमच्या मनाला ठेच पोहोचली असेल, पण नाही रे, असं नाही करणार आता, इथून पुढे नाही करणार, असं नका करू. हात थरथर कापायला लागले कृष्ण परमात्म्याचे. आणि तुकोबाराय म्हणतात ती अवस्था माझ्या तुकोबारायाने पाहिली, कशी अवस्था झाली होती त्या देवाची.
जगाचा बाप सज्जन, ज्याच्या सत्याशिवाय झाडाचं पानही हलत नाही. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्या परमात्म्याची शक्ती आहे तो परमात्मा घुटणे टेकून हात जोडून उभा राहिला, काकुळतीला आला, काकुळतीला.